नमस्कार, मी गीता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आज ना एकादशी पण आहे, निवृत्तीनाथ महाराजांची इथे यात्रा पण आहे. काही लोक म्हणतायत की आज संक्रांतीचा सण करायचा नाही, कारण देवांना उपवास असतो, कारण आज एकादशी आहे. पण नाही, माझ्या सासूबाई वारलेल्या आहेत आणि त्यांची सवाष्ण मी दर संक्रांतीच्या दिवशी जेव घालत असते आणि माझ्याकडे नणंदबाई जेवायला येत असतात. पण मी आज करणार आहे सण आणि घालणार आहे नणंदबाईंना जेव. तर चला, मी आजचा संक्रांतीचा सण कसा करते हे तुमच्याबरोबर शेअर करते. इकडे मी पुरणाची डाळ शिजत घातलेली आहे, इकडे भात झालेला आहे, मसाला पण भाजून ठेवलेला आहे आणि इकडे माझी पुरणाची कणिक पण भिजून झालेली आहे. पुरणाची डाळ एकदम छान शिजलेली आहे. इथं पुरणाची शिजलेली डाळ मी ओतून घेतली, कारण सारासाठी पाणी काढायचं होतं. आता डाळीचं पूर्ण पाणी हे झालेलं आहे, निथरलेलं आहे खाली. आता आपण त्यात गूळ घालून घेऊ. इकडे पुरण छान शिजत आलेलं आहे. साराला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता सार माझा झालेला आहे, तरी पण खूप छान आलेली आहे. इकडे पुरण पण झालेले आहे, आता मी ते वाटून घेते. आता पुरण शिजून झालेले आहे आणि मी ना ह्या पुरणाच्या चाळणीनेच पुरण चाळत असते. तर आता पुरण चाळून घेते. हिला ना दूध पाहिजे आणि ही माझ्या भोवती आणि तिचं दूध जिथे जिथे ठेवायचं असतं आणि ती जागा ती सगळी बघते. काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे? तिला दूध पाहिजे. काय पाहिजे? काय पाहिजे? अगं पाहिजे काय? दूध देते देते, थांब. बघा ही पी. जोपर्यंत तिला दूध टाकणार नाही ना तोपर्यंत ती सारखी मागं मागं करत राहते. हे बघा, इथे आमच्या विभूतीची रांगोळी छान काढून झालेली आहे, सुंदर. आणि तिला व्हिडिओ द्यायचं नाही बरं का.
त्या सुगड्यामध्ये
हे बघ, याच्यात ना हरभरा, गहू, बोरं, गाजर म्हणजे आणि हा ऊस, जे पदार्थ नवीन येतात ह्या सीझनमध्ये ती त्याची आपण पूजा करायची असती आणि या सणांचा उद्देश तोच असतो. आणि तीळ का तर थंडीमध्ये तीळ आणि गूळ खाल्लेलं चांगलं असतं, शरीराला पौष्टिक असतं, म्हणून ह्या सीझनमध्ये ते जास्त सेवन करायचं असतं. आणि संक्रांत हा सवाष्णीचा सण असतो आणि हे सवाष्णीचं वाण म्हणून पूजायचं असतं. आता हे म्हणजे आता हे जसं सासूबाईचे आणि हे माझे असे वाण पुजतात असं मला माहीत आहे, तसं मी करते. तर आता इथं माझं सगळं मांडून झालेलं आहे, पण ऊसाचे ना 5 तुकडे करता येणार नाही म्हणून मी सगळा ऊस एकाच याच्यात ठेवून दिलेला आहे आणि असं मांडलं.
आणि त्यानंतर आहे ना आता इथं फुलं वाहून घेतले. इथे मी आता सुगड्याची पूजा करून घेतोय. आम्ही सुगडं म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि त्यानंतर ही केलेली पूजा आहे ना ही झाकून ठेवायची असते. बघा आता आम्ही ना दर संक्रांतीला सवाष्ण जेवू घालत असतो ना, आमच्या ननंदबाई आलेले आहे.
आहे का कुणी?
हाय हाय, या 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 <laughs> या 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 या, तुमचीच वाट बघत होते.
वहिनी मी आले.
या का हो एवढा उशीर केला?
अहो गाडीच नाही भेटली.
काय खोटं बोलता, या गाडीवर येतावर का? आणि आमच्या घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर राहतो तरी यांना गाडी भेटत नाही.
बर, अहो वहिनी कामाला उशीर झाला त्यामुळे उशीर झाला.
अच्छा, बस. सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता आमच्या ननंदबाई पण जेवायला आलेले आहे, म्हणून मग आता गरम गरम भजे काढायचे.
इथे ना माझा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. कुरडई, भजे, सार, भात आणि बघू शकता. त्यानंतर नणंदबाई आलेल्या होत्या. मग त्यानंतर आम्हाला जेवणासाठी ताटं बनवायची होती, नैवेद्य दाखवून घेतला. आणि हे बघा, हे जेवणाचं पूर्ण नैवेद्याचं ताट. आणि ह्या आहेत आमच्या सासूबाई, त्यांची पूजा करून घेतली, त्यांनाही नैवेद्य दाखवून घेतला. आणि त्यानंतर नणंदबाईंची पाय धुतले आणि त्यांना मग जेवणासाठी बसवलं, हळदी कुंकू वगैरे दिलं आणि मग त्यांना जेवणासाठी बसवलं.
ह्या आमच्या नणंदबाई ज्या की दर सणाला आमच्याकडे जेवायला येत असतात. काय झाले?
खूप छान वहिनी, सुंदर, अप्रतिम.
<laughs> खरंच का?
हो.
इथे त्यांचं जेवण वगैरे झालं. मग त्यांची ओटी भरायची होती, म्हणून मग मी इथे त्यांना हळदी कुंकू लावलं. मग त्यांची म्हणजे आपल्याला जे काही साडी वगैरे द्यायचं ते वाण वगैरे दिलं, त्यांची ओटी भरली. आणि त्यानंतर त्यांना घरी जायची खूप घाई झालेली होती, मग त्या घरी गेल्या आणि ते खूप हसी मजाक करत होता. आणि आमचं वातावरण ना खूप छान असं आहे. ह्या आमच्या लहान नणंदबाई आहेत. त्यानंतर त्यांचा नमस्कार केला, मग त्यांनी सासूबाईंची पूजा वगैरे केली, नमस्कार केला.
वहिनी
चला चला आता आमच्या बाय बाय नणंदबाई निघालेले आहे.
नंतर इथं आमच्या घरातलं तिळगुळ देण्याचा कार्यक्रम चालू झाला. मग आता इथे सगळेजण तिळगुळ देत होते, मिस्टर आम्हाला तिळगुळ देत होते. मग त्यांनी सर्वांना तिळगुळ दिले. ओम दिवसभर पतंग उडवायला गेलेला होता, तो संध्याकाळी आला. मळ्यात काही कोणी पतंग उडवत नाही. आणि हे प्रेम बघा.
संक्रांतीचा कार्यक्रम झालेला आहे. आमचा ओम पतंग उडवायला जातो, आमच्या मळ्यात काही कोणी पतंग उडवत नाही. आणि अशा प्रकारे आम्ही संक्रांत साजरी केलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.